देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
एखाद्या रोग्याला जर संगीत सुनावलं, त्याला जर ऐकवलं तर तो रोगी सुद्धा, त्याचे इंद्रिय सुद्धा चळवळ करायला लागते. साधा डीजे वाजायला लागलं तर लोक चळचळ करते. संगीत आहे ना महाराज ते. मग त्याचं चिंतन करावं, हा विचार करायला पाहिजे का नाही बाबा? बरोबर आहे का? करायला पाहिजे महाराज. बरं, लोक नको त्याचा विचार केल्याशिवाय महाराज राहत नाहीत. आपला मुलगा कीर्तनकार व्हावा, चांगला विचार आहे का वाईट आहे? चांगला आहे. आपला मुलगा वादक व्हावा, चांगला विचार आहे का वाईट आहे? चांगला आहे, बरोबर आहे. हा विचार करायला पाहिजे का नाही? मी यांनाच बोलतोय तुम्हाला, बरोबर आहे ना? चांगला विचार करायला पाहिजे, पण चांगला लोक विचार करीत नाहीत महाराज. एखाद्याचं चांगलं व्हावं हा जर विचार अंतकरणामध्ये असेल तर तो व्यक्ती पूर्णत्वाकडे गेल्याशिवाय राहत नाही. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
आणि तो विचार माणसाने करायला पाहिजे, चांगला विचार करायला पाहिजे. त्या भगवंतानं आपलं काहीतरी चांगलं करावं याच्यासाठी आपण तो विचार करायला पाहिजे. पण एखादा माणूस दिसायला सुंदर आहे, कमळासारखं त्याचं मुख आहे, पोपटासारखी त्याची वाणी आहे, पण अंतकरणामध्ये जर दुसऱ्याविषयी धूर्त भावना असेल तर शास्त्रकार म्हणतायत मुखम हा मुखम पद्मदलाकारम वाणी चंदन शीतला हृदयम क्रोध संयुक्तम धूर्त एव लक्षणम. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
असा असा विचार केल्यानं काय होतं का? नाही ना महाराज. म्हणून चांगला विचार माणसाने करावा.
तरावया पार भव सिंधू भव सिंधू तरावया पार भव सिंधू भव सिंधू
हा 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 हा
भवसिंधु तरावया पार भवसिंधु भवसिंधु तरावया पार भवसिंधु.
तरावया भव क्षणोक्षणी हाची करावा विचार,
क्षणी हाची करावा विचार,
क्षणोक्षणी हाची करावा विचार,
क्षणोक्षणी हाची करावा विचार,
तरावया पार भव भव सिंधू तरावया पार भव सिंधू.
वा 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 हो, म्हणून चांगला विचार माणसाने करावा. देवाचं चिंतन करण्याचा विचार करायचा. इथं बसल्यानंतर काय करायचं? देवाचं. आणि मग त्या देवाचं चिंतन केल्यानंतर आपल्या जीवनात सुख प्राप्त झाल्याशिवाय राहील का? मग तेच चिंतन आता आपण कशा पद्धतीने करायचं? कशा पद्धतीने? हाताने टाळी आणि मुखाने, आणि कशा पद्धतीने करायचं महाराज?
विठोबा रखुमाई विठोबा जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
जय जय बार कुमार बार कुमार बार कुमार बार कुमार बार कुमाई बार कुमाई बार कुमार जय जय बार कुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई ठोबा ठोबा ठोबा
बार कुमाई कुमाई ठोबा ठोबा ठोबा.
तो विचार माणसाने करायला पाहिजे. कोणता? आता काय केलं? भजन. मग तो विचार माणसाने करायचा. तेने विन जीवा. मग हा विचार तुम्ही करणार का? बोला, करणार? हा विचार माणसाने करायला पाहिजे. आज या फक्त मराठी चॅनलने देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या मालिकेमधून प्रत्येकाच्या घराघरामध्ये तुकोबारायांचे विचार पोहोचले.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
तुकोबारायांनी सांगितल्यानंतर त्यांचा काय फायदा झाला का हो? आपला काहीतरी फायदा व्हावा म्हणून त्यांनी सांगितले आपल्याला, बरोबर आहे की नाही? मग आपला उद्धार व्हावा याच्यासाठी त्यांचं ऐकणं गरजेचं आहे का नाही? पण त्या अधिकार संपन्न महात्म्याने हात जोडले हो, हात जोडले समाजाला, ऐकलं नाही समाजाने, विनंती केली समाजाला, ऐकलं नाही समाजाने, नतमस्तक झाले समाजाला, पण ऐकलं नाही. पण शेवटी त्या अधिकार संपन्न तुकोबारायांना सर्वसामान्य माणसांच्या पायावरती दंडवत घालावं लागलं आणि म्हणावं लागलं,
सकळांच्या पाया, सकळांच्या पाया, सकळांच्या पाया माझे दंडवत.
हा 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 हा
सकळांच्या पाया, सकळांच्या पाया, सकळांच्या पाया माझे दंडवता.
आ सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा.
वा पखवाजे.
सकळांच्या पाया, सकळांच्या पाया, सकळांच्या पाया माझे दंडवत
सकळांच्या
पाया, सकळांच्या पाया, पाया माझे दंडवत, माझे दंडवत.
सकळांच्या
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत की सकळांच्या पाया माझे दंडवत. दंडवत घातलं त्या महात्म्यांनी. कुणाच्या पायावरती? समाजाच्या, सर्वांच्या पायावरती दंडवत घातला आणि म्हणले की बाबा आपलं चित्त काय करा, शुद्ध करून घ्या. आणि स्वतःचं हित जर साध्य करायचं असेल तर त्या देवाचं चिंतन करा. हित ते करावे देवाचे चिंतन. पण ते चिंतन करत असताना तुकोबारायांनी सांगितलं करो निया मन एकविध किंवा शुद्ध भावे. हा, दोन पाठ भेद आहेत. अशा प्रकारे आपण त्या देवाचं काय करायला पाहिजे, चिंतन करायला पाहिजे. आज संपूर्ण घराघरामध्ये जरी चिंतन होत नसलं, संपूर्ण माणसांच्या मनात जरी देवाचं चिंतन होत नसलं, तरी आज या फक्त मराठी चॅनलने देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या मालिकेमधून प्रत्येकाच्या घराघरामध्ये तुकोबारायांचे विचार पोहोचले. याची समाजाला गरज आहे, याची गरज आहे ना महाराज. एखादं चिंतन करत नसला तरी चालेल, पण सकाळी सकाळी जर हे गोड शब्द अमृत जर त्यानं ऐकलं तर महाराज त्याचा दिवस किती सुंदर आहे बघा ना, किती सुंदर आहे. मग आपण जर नुसतं ऐकलं तर एवढा बदल होतोय, साक्षात केलं तर, साक्षात केलं तर काय होईल महाराज? फार फार हो. फक्त बरं मला सांगा, आता या ठिकाणी बोलवल्यानंतर बरेच जण येतात, हा, पण भैरवनाथ महाराजांविषयी तुमच्या अंतकरणामध्ये प्रेम आहे, श्रद्धा आहे, म्हणून तुम्ही आलायत, बरोबर आहे. सपने तो हर कोई सजाता है, किसी के साकार हो जाते हैं, किसी के टूट जाते हैं, लेकिन इस धर्म मंडप में वही लोग आते हैं जिसे मेरे भैरवनाथ महाराज बुलाते हैं. हा, मग त्या देवाचं चिंतन केल्यानंतर तुकोबाराय म्हणले की बाबा जो काही व्यापार करतोय, जो काही व्यवसाय करतोय, त्याच्यामध्ये तुला अनंत पटीने लाभ होईल. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे ज्ञानेश्वर हा,
माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली विठ्ठल जय जय.
हा विठ्ठल
हा हा विठ्ठल जय जय विठ्ठल.
हे बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उच्च करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. हा नाही उच्चारिला अधिकार मी करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. का म्हणे ज्ञानेश्वर राखा पाया मैं करा क्षमा अपराध ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम
हा म्हणे ज्ञानेश्वरा हा तुकाराम. हा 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 वाव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
मंडळी, आज आपण याच भागात थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. पांडुरंग हरी.